नमस्कार. यावर्षी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांत कधी आहे या उत्सवाशी संबंधित सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मकर संक्रांती कशावर आली आहे, ती मकर संक्रांती शुभ आहे का, या सर्व गोष्टींचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या वर्षी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी साजरी केली जाणार आहे. दरवर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला साजरी केली जाते, पण यावर्षी मकर संक्रांती ही पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. यामुळे यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा मिळणार आहे. यावर्षी मकर संक्रांती ही घोड्यावर बसून येणार आहे, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन घोडा असणार आहे आणि वाहन सिंह असेल. मकर संक्रांतीच्या आगमनाने खरमाचा एक महिनाही संपणार आहे. चौदा जानेवारीला दुपारी दोन बेचाळीस वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे, म्हणजे दोन बेचाळीसपासून मकर संक्रांतीचा योग सुरू होतो. पण उदय तिथीनुसार आपल्याला पंधरा जानेवारीला मकर संक्रांती साजरी करायची आहे.
सकाळपासूनच शुभ मुहूर्त, शुभ काळ सुरू होणार आहे.
यामुळे मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त म्हणजेच पुण्यकाळ हा सकाळी सात पंधरा पासून ते नऊ पर्यंत आहे. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून दान करावे. या दिवसाचा महापुण्यकाळ एक तास पंचेचाळीस मिनिटांचा असतो. तथापि मकर संक्रांतीच्या शुभ काळातही स्नान केले जाते, दान केले जाते. आता आपण मकर संक्रांतीच्या वाहनाविषयी माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीचे वाहन घोडा आणि सहाय्यक वाहन सिंह आहे. दोघेही वेगाने धावतात आणि वेगाने प्र वेगाचे प्रतीक आहेत, म्हणजेच आपली ही वेगाने प्रगती होणार आहे. संक्रांतीच्या प्रभावामुळे गहू, धान्य, दूध, दूधजन्य पदार्थांच्या उत्पादनात वाढ होणार आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा पराक्रम वाढेल व देशाची समृद्धी वाढेल. मकर संक्रांती ही आपल्या देशासाठी शुभ ठरणार आहे. त्यामुळे देश वाढीस लागला तर आपलेही कल्याण होईल, लोकांसाठीही शुभ होईल. अन्नधान्य वाढले तर महागाई नियंत्रणात येईल, सामान्य वस्तूंची किमती कमी होतील. नदीत स्नान करण्याचे महत्त्व. स मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीत मकर राशीत प्रवेश करतो. सूर्य मकर राशीत प्रवेश केला शुभ मानलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तीळ, गूळ, कपडे दान केल्याने पुण्य वाढते. मकर संक्रांतीच्या दिवशी भारतात आंघोळीचा सण म्हणून साजरा केला जातो. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, खिचडी खाऊ घालणे, तीळ आणि गुळचे दान करणे अशी श्रद्धा आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला आपल्याला मिक्स भाज्यांची भाजी करायची आहे. तिळीची भाकर, तीळ लावून भाकर करायची आहे. संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपल्याला तीळ टाकून आंघोळ करायची आहे. तिळीची भाकर करायची आहे, तिळीची चटणी करायची आहे, तिळीचे लाडू गूळ सोबत खायचे आहेत आणि संध्याकाळी सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलायचं आहे. पंधरा दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सौभाग्याचे वाण लुटण्याची परंपरा असते.